भगरी बाबा माणुसकीची भिंत या माध्यमातून गोरगरीब जनतेकरता लागणारे कपडे आणून देणारे बी बरेचसे अन्नदात बरेचसे दाते ते आणतायत आणि ह्या ग्रुप माध्यमातून ते गोरगरिबांना, गरजू लोकांना, ज्यांना ज्यांना पाहिजेल ते जेवढ्या प्रमाणात पाहिजेल तेवढ्या प्रमाणात दिले जातात. आत्तापर्यंत बरेचसे गरजू लोकांनी ह्या माध्यमातून जमा झालेल्या कपडे, इतर काही वस्तू, सायकली, लहान मुलांच्या खेळण्या वगैरे असं संपूर्ण वाटप इथं मनसोक्त पद्धतीने चालू आहे आणि ते होत राहणार आहे. आता हे पंधरा तारखेपर्यंत आम्ही ठरवलेलं आहे, परंतु सांगता येत नाही, एखादा दिवस वाढूही शकतो, कारण आणून देणाऱ्यांचं जे आहे उदार अंतःकरणाने काम चालू आहे, आणतायत, देतायत.
गेल्या वर्षी या ठिकाणी माणुसकीचा भिंत हा उपक्रम आयोजित केला आणि हे दुसरं वर्ष असून या दुसऱ्या वर्षाच्या मानाने या ठिकाणी खूप असे बाहेरगावावरून भरपूर असे कपडे ज्यांना नको हवे त्या लोकांनी नवे कपडे या ठिकाणी आणून दिले आणि या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही शालेय विद्यार्थ्यांना, जे कोणी विद्यार्थी खेड्यावरून शहरी भागात पायी येतात अशा गरीब विद्यार्थ्यांना दहा ते बारा सायकली जमा करून त्या वाटप करण्यात आल्या. एका परिवाराने नवा टी व्ही दिला, तो एक मजूर, झोपडीत राहणारा मजूर, त्याला ती टी व्ही दिली आणि तो टी व्ही त्यांनी आज चालू करून तो आनंद आज आम्हाला फोन करून सांगितलं. म्हणजे जनतेच्या चेहऱ्यावरचा हसू हे आमच्या भगरी बाबांचा आशीर्वाद आणि त्यांच्या या आशीर्वादाने हा उपक्रम चालू आहे. या ठिकाणी बरेच असे ऊसतोड मजूर आहे, कांदा लागणीसाठी मजूर आलेले आहे, गोरगरीब आहे, त्यांचे छोट्या छोट्या मुलांनासुद्धा आम्ही या ठिकाणी नवे कपडे देण्याचा प्रयत्न केला आणि लोकांच्या आग्रहास्तव या ठिकाणी दात्यांची खूप खूप म्हणजे प्रमाणात जास्त आहे आणि वाटपसुद्धा त्याच प्रमाणात गर्दी आहे. मजुरांची सुट्टी झाल्यानंतर भरभरून या ठिकाणी मजुरांना सहकार्य करण्यात येतं.